जय हो, रामराम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर पुनश्च एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आता सद्यस्थितीला कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी काय आलेली आहे, ती बातमी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा तुम्हाला माझ्याकडून होळी सणाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या मुहूर्तावरती या नव्या चॅनलचे माझे 9000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहे. तर निश्चितच आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी अपडेट अशी की बहुतांश शेतकऱ्याचा आता कापूस संपत आला आणि आता कापसाच्या बाजारभावात थोड्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. अकोट अकोला या ठिकाणी 7540पर्यंत तर मानवत या ठिकाणी 7500पर्यंत भाव चालू आहे. नक्कीच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.